वरदशंकर व्रत कथा प्रथमोध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. पुरातन काळी पवित्र नैमिषारण्य येथे शौनकादी अनेक ऋषी एकत्र जमले होते. तेव्हा सर्वांनी एकमुखाने महर्षी सूतजी यांना विनंती केली, हे महाप्राज्ञ सूतजी, आपल्याकडे पुराणज्ञानाचा अथांग सागर आहे. कृपया आम्हांस अशी पुण्यदायी कथा सांगावी जी कलियुगात दुःखित जनांचे सर्व क्लेश दूर करून त्यांचे कल्याण करील. तेव्हा सूतजी म्हणाले, पूर्वी एकदा अगस्ती ऋषी क्रौंच पर्वतावर आले होते. तेथे त्यांनी कार्तिकेय स्वामींना नम्रतेने विचारले, हे देवसेनापती, माझ्या अंतःकरणात मोठे दुःख आहे. मी काशी सोडून आलो आहे. विश्वेश्वर महादेवांचे दर्शन मिळाले नाही म्हणून मला फार खीण वाटत आहे. कृपया अशा व्रताची कथा सांगावी जी माझे हे दुःख हरवेल आणि मनःशांती देईल. तेव्हा कार्तिकेय स्वामी म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ, तुझ्या भक्तीवर मी अत्यंत प्रसन्न आहे. मी तुला वरदशंकर व्रत सांगतो. हे व्रत केवळ तुझ्यासाठी नव्हे तर सर्व प्राणीमात्रांचे कल्याण करणारे आहे. पूर्वी भगवान विष्णू व ब्रह्मदेव यांनी सुद्धा हे व्रत करून मोठ्या संकटातून मुक्तता मिळवली होती. व्रताची उत्पत्ती. कल्पाच्या प्रारंभी महादेवांनी सृष्टी निर्माण करण्याची इच्छा केली. त्या इच्छेने भगवान श्रीविष्णू प्रकट झाले. त्यांच्या नाभिकमळातून ब्रह्मदेव उत्पन्न झाले. एके दिवशी भगवान विष्णूंच्या कर्णमलापासून मधु आणि कैटभ हे दोन बलाढ्य दैत्य जन्मले. ते सुवर्णकांतीसमान देहाचे होते. त्या दैत्यांनी ब्रह्मदेवाला पाहताच त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्यांनी ब्रह्मदेवावर मुष्टिप्रहार सुरू केला, ज्यामुळे ब्रह्मदेव अतिशय जर्जर झाले. तेव्हा ब्रह्मदेवांनी महादेवाला आर्त प्रार्थना केली, हे देवाधिदेव शंकरा, तूच मला या भयंकर दैत्यांच्या हातून वाचव. तूच माझा तापहरण कर. महादेव प्रसन्न झाले आणि आकाशवाणीने म्हणाले, हे ब्रह्मदेवा, तू अतिउत्तम असे माझे वरदशंकर व्रत विधीपूर्वक कर, म्हणजे तू या दुःखापासून मुक्त होशील आणि तुझे सृष्टीनिर्मितीचे कार्य निर्विघ्नपणे पूर्ण होईल. महादेवाचे वचन ऐकताच ब्रह्मदेवांनी हातात पाणी घेऊन संकल्प केला, माझे दुःख पूर्णतः नाहीसे झाल्यावर मी निश्चितच वरदशंकर व्रत करीन. विष्णूंची पराभवकथा. याचवेळी भगवान विष्णू निद्रेतून जागे झाले. त्यांनी ब्रह्मदेवाला दैत्यांच्या हातून पीडित पाहिले आणि युद्ध करण्याचा निश्चय केला. विष्णूंनी 5000 वर्षे त्या दैत्यांशी प्रखर युद्ध केले, तरीही ते दैत्य अजिंक्य राहिले. तेव्हा संतप्त होऊन दैत्यांनी विष्णूंवर प्रहार सुरू केला. विष्णू पलायन करून प्रलयसमुद्रात 100 वर्षे लपून राहिले. तेथे त्यांनी भगवान शंकराची स्तुती केली. हे शंभो, पंचवदना, पार्वतीपती, मदन संहारकर्ता, लवकर माझ्याकडे धावून या. तुमच्याशिवाय या तिन्ही लोकांत माझ्यावर कोण कृपा करील? हे असुरराज मला फार त्रास देत आहेत, माझी अवस्था बिकट झाली आहे. हे महासंपत्तीचे स्वामी, माझ्यावर आलेले हे संकट दूर करा. मला या दैत्यांच्या हल्ल्यापासून वाचवा. भगवान शंकरांनी ही स्तुती ऐकून विष्णूंना उपदेश केला, हे हरी, जे केवळ बलाचा आश्रय घेऊन प्रयत्न करतात त्यांना यश मिळत नाही. देवाशिवाय उद्योग व्यर्थ आहे. तुझपाशी सिद्धी अनुकूल नसताना तू केवळ बलावर अवलंबून राहिलास, त्यामुळेच तुला हे दुःख भोगावे लागले आहे.
म्हणूनच हे कमलनयन, तू वरदशंकर व्रत कर. यात शंका नाही की तुझे कल्याण होईल. विष्णूंनी शंकरांच्या आज्ञेप्रमाणे विधीपूर्वक पूजा केली. ब्रह्मदेवांच्या मुखातून वेदाधार कथा श्रवण केली आणि प्रसाद ग्रहण केला. त्यावेळी वरदशंकर प्रसन्न होऊन विष्णूंना वर दिला. हे विष्णू, तू सुदर्शन चक्र धारण कर. तुला वैकुंठधाम आणि सर्व ऐश्वर्य प्राप्त होईल. दैत्यवध आणि सृष्टीरचना. शंकराच्या कृपेने विष्णूंनी मधु कैटभांचा वध केला. त्यांच्या मेदापासून पृथ्वी आणि हाडांपासून पर्वत निर्माण झाले. नंतर ब्रह्मदेवांनी सृष्टीनिर्मिती केली, विष्णूंनी पालनकार्य सुरू केले आणि संपूर्ण विश्व पुन्हा संतुलित झाले. कार्तिकेय स्वामी म्हणाले, हे अगस्ती मुने, तू देखील श्रद्धेने वरदशंकर व्रत कर. तुझे सर्व दुःख नाहीसे होईल आणि तुझे विश्वेश्वरांशी पुनर्मिलन होईल. व्रताचे महात्म्य. या व्रताचे महात्म्य असे की जो कोणी हे व्रत श्रद्धेने ऐकेल, वाचेल किंवा करेल, त्याचा कोटी कुलांचा उद्धार होईल. कलियुगात हे व्रत अत्यंत फलदायी आणि पुण्यदायी आहे. इति श्री वरदशंकर व्रत कथा प्रथमोध्यायः.